उत्तर प्रदेशातील मैनपुरी इथे सोमवारी सकाळी एक गोणी शेतात सापडलेली दिसली. रक्तस्राव होत होता. गावकऱ्यांनी पाहिल्यानंतर मृतदेह असल्याची वार्ता परिसरात पसरली. मात्र पोलिसांनी ती गोणी उघडली असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या इलाऊ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वीरपूर खुर्द गावात ही घटना घडली. गावातील रहिवासी मेवरम यांच्या शेतात एक गोणी पडून होती. सकाळी तेथून जाणाऱ्या ग्रामस्थांनी हा प्रकार पाहिल्यानंतर ते थांबले. गोणीतून रक्त वाहत होते. रक्ताचे लोट पाहून ग्रामस्थ घाबरले. ही बातमी पसरताच घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाली. पोत्यात मृतदेह असल्याची भीती लोकांना वाटत होती. पोलिसांना माहिती देण्यात आली. माहिती मिळताच ASP Rahul Mithas police पथकासह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गावकऱ्यांशी बोलून घटनेची माहिती घेतली. घटनास्थळाची पाहणी करून पुरावे गोळा करू लागले. पोलिसांच्या उपस्थितीत ही गोणी उघडण्यात आली. गोणी उघडताच आत मांसाचे तुकडे आढळले. हे पाहून ग्रामस्थ हादरले. पोलिसांनी नमुने तपासणीसाठी पाठवले. हे मांस एखाद्या प्राण्याचं असल्याचं दिसत आहे. मांसाने भरलेली पोती कोणी शेतात लपवून ठेवली होती की मुद्दाम फेकून दिली हे अद्याप समजू शकलं नाही. पोलीस याचा तपास करत आहेत.